गोजोरा येथे भागवत कथा व कीर्तन सप्ताहाची सांगता. भुसावळ तालुक्यातील गोजोरा येथे कैलासवासी विठ्ठल कौतिक भोळे यांच्या स्मरणार्थ ध तीन डिसेंबर पर्यंत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात कथावाचक हभप सुरेश महाराज तळवेलकर यांनी निरूपण केले. या सप्ताहात दररोज कीर्तन आयोजित करण्यात आले होते. या सप्ताहाचे आयोजन सिंधुबाई भोळे, चुडामण भोळे, संजय भोळे, चंद्रकांत भोळे व भोळे परिवार गोजोरा यांनी केले होते. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, Gojora.
जय श्री गणेशाय नमः. आता सर्व गोवर्धनाची पूजा करण्याकरता गाईला पुढे करून आणि निघालेले आहेत. आणि गोवर्धनाजवळ आल्यानंतर सर्वांनी आधी गाईची पूजा केली. महाराज, गाईच्या खुरावर पाणी टाकलं. मी म्हणेन तसं करत जा. गाईच्या खुरावर थोडं पाणी टाकलं, नंतर पेटवता ते, नंतर पेटवा, फक्त पाणी घ्या हातात. आणि सर्व गोपींनी गोपाळांनी आणि केलेली आहे. आणि गाईला हिरवा चारा सुद्धा खाऊ घातलेला आहे. हिरवा चारा खाऊ घातल्यानंच तो डक्सा घ्या. गो ग्रास, कोणता ग्रास? हो. आणि अशा प्रकारे त्यानंतर आता गोवर्धन पर्वताकडे गोपाल कृष्ण भगवान की की. गोवर्धनाची पूजा वगैरे झाली. आता सर्वांनी गोवर्धनाला एक प्रदक्षिणा घातली, दोन्ही बाया प्रदक्षिणा घाला. त्यानंतर आता आणला का नैवेद्य? हा, आता नैवेद्य दाखवा सर्वांनी. आणि भगवंतानच दुसरं रूप घेतलं पर्वताचं जणू काही, आणि भगवान स्वतःच तो नैवेद्य सेवन करायला बसलेत. त्या जवळ असणारा भगवान श्रीकृष्ण म्हणतो, बाबा महाराज, पण तेवढ्यात काय झालं? सर्व गोवर्धन गिरधारी भगवंताचं चिंतन करताय, हे गोपाळ खेळताय, तेवढ्यात इंद्र आला. आपली पूजा झाली की नाही ते पाहायला पाहतो तर पूजा वगैरे काही झालेली नाही. राग आला महाराज आणि त्याने प्रलयकालीन मेघांना आज्ञा केली, माझा गोवर्धनाचा यज्ञ काय झाला? अपूर्ण राहिला. म्हणजे माझा यज्ञ अपूर्ण राहिला.